दही धपाटे आणि मांड्यातून मिळाला व्यवसायाचा मार्ग. कुंभेफळ येथील स्वामी समर्थ महिलांची मुंबई वारी. व्यवसाय म्हटलं की सर्वांपुढे मोठमोठाली यंत्रे, पॅकेजिंग मशीन अशी यंत्रणा दिसते. शिवाय गुंतवायला मोठे पैसे लागतात ही देखील धारणा होऊन बसली आहे. जवळ गुंतवायला पैसे नसणं ही अनेकांची मोठी समस्या आहे. मात्र कमीत कमी भांडवल गुंतवणुकीतही चांगला व्यवसाय करता येऊ शकतो हे दाखवून दिलं आहे जालना तालुक्यातील कुंभेफळ येथील महिलांनी. त्यांनी दही धपाटे आणि मांड्याच्या विक्रीतून आपल्या व्यवसायाचा मार्ग निवडला आहे. कुंभेफळ येथील स्वामी समर्थ महिला स्वयंसहायता समूह आहे. या बचत गटातील महिला ज्या ठिकाणी प्रदर्शन असतात तेथे ते आपल्या दही धपाटे आणि मांडेचा स्टॉल लावतात. पाच महिला यासाठी आपलं रक्त आटवत असतात. जालना शहरात नुकताच पार पडलेला जानकी महोत्सव असो की पाच एप्रिल रोजी इनरव्हील क्लबचे प्रदर्शन असो, तेथे त्यांनी चमचमीत आणि झणझणीत दही धपाटे मांडे यांचा स्टॉल लावला आणि खवय्यांसाठी एक रुचकर पर्वणी उपलब्ध करून दिली आणि त्यांच्या दही धपाट्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यांनी आपल्या व्यवसायाचा मार्ग ग्रामीण भागातील दही धपाटे आणि मांडे यांच्या रूपाने निवडला आहे. हे एक तितकंच कौतुकास्पद म्हणावे लागेल.
नमस्कार, मी ज्योती गणेश मस्के. माझ्या गटाचं नाव श्री स्वामी समर्थ आणि आम्ही कुंभेफळीतून आलेलो आहे. माझ्या गटातील सर्व महिला आम्ही हा व्यवसाय करतो. काल पाच जणी होत्या, आज पाच जणी आहेत. आम्ही बदलून बदलून महिला येतोय. अगोदर आम्ही स्टॉल हा कृषी महोत्सवमध्ये लावला होता आझाद मैदान या ठिकाणी. तिथं आम्हाला लोकांचा इतका रिस्पॉन्स मिळाला होता, कारण लोक बाहेर कचोरी, समोसे सगळे तेलकट पदार्थ खातात, पण हा कसा पौष्टिक पदार्थ आहे आणि लोक हे आवडीनं खातात. आम्ही गरम गरम दही धपाटे बनवतोय, भजे, तिथं डोसा, जे म्हणलं ते ग्राहकाच्या मागणीनुसार आम्ही बरेच पदार्थ तयार करून देतोय. आणि
मागणी फक्त दही धपाट्याला जास्त आहे.
दही धपाट्याला जास्त आहे. आम्ही पाण्याची बॉटल आणली, त्याच्यात तिथं आज आम्ही टरबूज आणलेले आहेत. तर टरबूजमध्ये पण आमचे टरबूज पण कापून आम्ही थंड पदार्थामध्ये दिले, ते पण चांगला प्रतिसाद मिळाला. लस्सी पण आज आम्ही तयार केली दोन तीन दिवसांना, लस्सीमध्ये पण चांगला आम्हाला प्रतिसाद मिळाला इथे. आणि मुंबईला पण आम्ही स्टॉल लावला होता, तर मुंबईला आम्ही स्वतः गुळ घेऊन गेलो होतो, तिथं पण आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला होता. तर उमेद अभियानांतर्गत महिलांना एक सक्षमीकरणाचा हा चांगला मार्ग मिळतोय.